मन धागा धागा जोडते नवा. काय घडलं आज ते पाहूया आपण. सुखदा म्हणत असते, सार्थक मी तुला जेन्युइनली सॉरी बोलते आणि मला खरंच असं काही बोलायचं नव्हतं, माझ्या तोंडून निघून गेलं. सार्थक बोलू लागतो, बरं ठीक आहे, आता गाडीमध्ये येऊन बस. सुखदा गाडीमध्ये येऊन बसते व जोराने दार लावते. सार्थक म्हणतो, अगं काय करत आहेस हे, थोडं हळू ना. सुखदा बोलते, बरं गाडीची काळजी आहे आणि माणसांची नाही का? आता सार्थक व सुखदा दोघेही जात असतात. सुखदा हिची ही बडबड चालूच ठेवते. ती म्हणत असते, आपण काचा खालू करूयात का, AC बंद करूया का, आणि वेदरसुद्धा खूप छान आहे, आपण सॉंग्स ऐकूयात का? सार्थक शांतच असतो, काहीच बोलत नाही. सुखदा पुढे बोलते, एवढी बकबक माझीच चालू असताना आता सॉन्ग कशाला पाहिजे बरं? पुढे ती एकदमच ओरडते. सार्थक म्हणतो, अगं तुला काय झालं आता, अशी का ओरडत आहेस? तर ती बोलू लागते, मला नाही इथे मिसळ खायचं आहे आणि आता मिसळ बघितल्यावर मला राहूच वाटेना, लवकरात लवकर उतर आणि आपण तिथे जाऊ. सार्थक म्हणतो, अरे मग थांब ना, इतकी काय गडबड आहे आणि उद्याच्याला खाऊ आपण ते कधीतरी. सुखदा बोलू लागते, नाही मला आत्ताच खायचं आहे. तसे म्हणून ती उतरते व मिसळ गाड्याजवळ येते व सार्थकला म्हणू लागते, अरे ऑर्डर कर ना, या नाशिकची कोण आहे, मी आहे की तू आहेस? तसे बोलून सार्थकला ऑर्डर करायला सांगते. पुढे सुखदा सार्थकला म्हणू लागते, तुझी लाईफ ना किती टफ आहे ना, असं जगायचं म्हटलं तर ना स्माईल ना काय. सुखदा सार्थकला बोलू लागते, अरे आता मिसळची ऑर्डर दे ना. तर तो मिसळवाल्याला बोलवतो व म्हणू लागतो, एक मिसळ करा. तर सुखदा म्हणते, अरे मी एकटी कशी काय बरं खाणार, मला ऑकवर्ड वाटेल, मी नाही खाणार एकटी, तू खाणार असशील तरच मी खाणार, नाहीतर मी निघाले इथून. सार्थक म्हणतो, बरं बरं दोन मिसळ द्या. मिसळ घेऊन येतात. त्यांना सार्थक विचारू लागतो, फरसाने काय मला वेगळेच वाटत आहेत, रेग्युलर नाही आहे का? तर तो सांगू लागतो, रेग्युलरचे मला आता भेटतच नाहीत, म्हणून हे आता आम्ही दुसरे यूज करत आहोत. सुखदा बोलते, इतकं काय आहे त्याच्यामध्ये, जे असेल ते खायचं आणि रिकामं व्हायचं, एवढं काय विचार करतोयस बरं? सार्थक म्हणतो, नाही, हे जे होते सप्लायर्स ते माझ्या ओळखीचे होते, त्याच्यामुळे मी विचारलं, काहीतरी झालं असेल नक्की. इकडे आपण पाहतो, लीना मनोजला चहा आणते. मनोज विचारू लागतो, कोण आहेस तू? लीना म्हणते, अहो असं का करता, मी तुमची बायको लीना आहे आणि तुम्ही सानवीलासुद्धा ओळखता की नाही? तर मनोज म्हणतो, कोण सानवी? मी कोणाला नाही ओळखत, तुमच्या घरच्यांनासुद्धा मी नाही ओळखत, मला इथे का तुम्ही बांधून ठेवला आहात? मला जायचं आहे, मी काहीही केलेलं नाही. लीना सांगू लागते, अहो तुम्ही काहीही केलं नाही बरोबर आहे, मी तुमची बायको आहे. मनोज म्हणतो, मला पोलिसांच्या ताब्यात देणार आहात तुम्ही, मी काय केलं आहे? असे म्हणत तो चहाचा कप फेकतो. इकडे आपण पाहतो, सार्थक आनंदीच्या घराकडेच येत असतो. तो गाडी साईडला पार्किंग करतो. सुखदाला बोलतो, तू उतरू नकोस, तू येतच बस, मी आलोच. तसे म्हणून तो आनंदीच्या घरामध्ये जातो.
त्याला बाहेर लीना दिसते. तो विचारू लागतो, घरात कोणी आहे की नाही? तर लीना बोलू लागते, घरात कोणीच नाही आहे, तुम्ही आता बाहेर जावा, जेव्हा येतील तेव्हा तुम्ही इथे या. तेवढ्यात घरामधून मनोज येतो व म्हणतो, तू इथे कशाला आला आहेस? तूनच मला अडकवला होतास ना, आणि आता परत आला आहेस. तसे म्हणून तो सार्थकचा कॉलर पकडतो. सार्थक बोलू लागतो, अहो दादा मी काहीच केलेलं नाही, मला सोडा तुम्ही. मनोज म्हणतो, नाही तुम्हीच मला अडकवलेलं होतं आणि परत आता आलाय आहात तुम्ही, काय पाहिजे आहे तुम्हासनी? असे मनोज त्यांना विचारू लागतो. तेवढ्यात तिथे मनोजची आई येते व म्हणू लागते, अरे मनोज सोड त्याला, असे का पकडला आहेस? मनोज त्याला सोडतो व तो घरामध्ये जातो. इकडे सर्व सुखदा पाहत असते व ती म्हणत असते, सार्थक येथे का आला असेल बरं आणि ही कोण आहेत, अशी ती मनातल्या मनात विचार करत असते. इकडे आनंदीची आई सार्थकला बोलत असते, हे असे वागले तुमच्यासोबत, मला माफ करा. सार्थक म्हणतो, अगं काहीही नाही, असे मला बोलू नका आणि मला परक करू नका. सार्थक पुढे बोलतो, तुमचं फरसाणाचं काय झालं आणि मार्केटला आलेले नाहीत? मनोजची आई बोलते, हो आम्हाला पैशाची थोडी टंचाई होती, त्याच्यामुळे आम्ही माल आणू शकलेला नाही. सार्थक सांगू लागतो, अहो तुम्हाला काही अडचणी असेल तर मला सांगत जावा ना, मीही तुमचा मुलगाच आहे ना, मग मला का नाही बरं सांगत तुम्ही? आनंदीची आई म्हणते, तुम्ही आत्तापर्यंत जे काही केलं ते फार केले आहेत आणि आता काहीही नको करायला, म्हणून आम्ही काही बोललेले नाही. सार्थक म्हणतो, तसे काहीही नाही, हे थोडे पैसे आहेत माझ्याकडे, ते घ्या आणि लीनाला सांगू नका, नाहीतर ती पैसे घेणार नाही, कुठून तरी आलेत एवढेच सांगा. तसे बोलून सार्थक तिथून निघून जातो. सुखदा विचारू लागते, त्या कोण होत्या बाई आणि तुम्ही तिथे कशाला गेला होतास बरं? सार्थक म्हणतो, तुला कशाला पाहिजे ते, तू नाशिक फिरायला आले आहेस ना, मग गप फेर की आणि तू जा इथून. सुखदा म्हणते, अरे हो, मला तू नाशिक कुठे फिरवत आहेस, तू तुझीच कामे करत आहेस आधीमध्ये. सुखदा सांगू लागते, तू असा आहेस ना, तुला काय प्रश्न विचारावं आणि काय नाही हेच मला आता प्रश्न पडत आहे. इकडे वृंदा विचार करत असते, सार्थक अजून आलेला नाही, ती मुलगी काही शाणी नाही, ती घेऊन गेले आहे, आता काय होईल पुढे कोणास ठाऊक, असे ते दोघेही विचार करत असतात. सार्थकचा कजन म्हणतो, असू दे जाऊ दे, सार्थक खूप दिवसांनी गेला आहे, गेल्या 6 वर्षापासून तो घराबाहेर गेलेला नाही, फक्त काम आणि घर इतकंच करतो तो, पर्सनल लाईफ कधी जगतच नाही, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आता आपण इंटरफेअर कशाला करायचं, ती सुखदा आली आहे ना, आता फिरू दे त्याच्यासोबत. वृंदा म्हणते, अरे त्याला विचार तरी कुठे आहे, किती वेळ लागणार? तो कझन म्हणतो, नाही मी असलं फालतू तरी अजिबात त्याला फोन करून काहीही विचारणार नाही की कुठे आहेस, काय करत आहेस, त्याला आता जगायचं आहे तसं जगू दे. आणि आपल्याला देखील हेच पाहिजे होतं ना की तो चांगलं वागावं आणि स्वतःचं पर्सनल लाईफ थोडं जगावं.
तसे बोलून तो तिथून निघून जातो. इकडे वृंदा म्हणते, जर ती सुखदा ह्याच्या लाईफमध्ये आली तर आमचं वाट लागून जायचं. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.